नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार दिवंगत आमदार लोकनेते स्वर्गीय संपतरावजी देशमुखांना यांना एकोणतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ कराड VITA road M I D C Shivajinagar तालुका कडेगाव येथे अभिवादन करण्यात आलं. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन कुटुंबीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते झालं. SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, कडेपूरचे sarpanch Satish Deshmukh, Jaydeep Deshmukh, green power sugars गोपूच्या chairman अपर्णाताई देशमुख, रुपाली देशमुख, विश्वतेज देशमुख, जयराज देशमुख, स्वराताई देशमुख, माधवी माने, मनीषा नाईक यांच्यासह कुटुंबियांनी आदरांजली वाहिली. दिवंगत आमदार संपतरावजी देशमुख यांनी नेहमीच सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून राजकारण समाजकारण केलं. तळागाळातील लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली शक्ती पणाला लावली. मंत्रिपद नको, पाणी द्या मला, मंत्रिपद नको, माझ्या भागाला पाणी द्या, जेणेकरून कायम दुष्काळी पट्टा असणारा माझा भाग सुजलाम सुफलाम होईल. म्हणून वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी व उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या शुभहस्ते टेंभू योजना मंजूर केली. आशिया खंडातील पहिली सर्वात मोठी पाणी लिफ्ट योजना SANGLI, सातारा, सोलापूर या दुष्काळी जिल्ह्यांना अगदी सांगोल्याच्या टोकापर्यंत निर्जीव जमिनीस जीवन देणारी योजना, ज्या योजनेमुळे आज सर्वत्र ओसाड रानाने हिरवा शालू परिधान केलाय, त्याच योजनेचे जनक शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुखांना यांच्या विचाराचा वारसा जोपासत देशमुख कुटुंबियांची वाटचाल सुरू आहे. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर तालुका कडेगाव या ठिकाणी माजी खासदार संजय पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, आमदार सुहास बाबर, माजी आमदार विलासराव जगताप, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, माजी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, बंडोपंत राजोपाध्ये, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, भाजपा SANGLI जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, SANGLI जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, बी एस पाटील, माजी संचालक किरण लाड, निलेश येसुगडे, मोहन वनखंडे, रयत शिक्षण संस्थेचे आबासाहेब देशमुख, गौरव नायकवडी, सुरेंद्र वाळवेकर, नितीन नवले, राजाराम गरुड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, डी एस देशमुख, तानाजी पाटील, जिल्हा संघचालक डॉक्टर मकरंद बर्वे, विजय पाटील, रोहित पाटील, विजय लोंढे, विक्रम पाटील, विश्वजित पाटील, प्रकाशराव पाटील, अशोक पाटील, दीपक पाटील, जितेंद्र पाटील, कौस्तुभ देशमुख, मजूर फाउंडेशनचे मजूर फेडरेशनचे अशोक पाटील, विठ्ठल खोत, साहेबराव काळेबाग, सर्जेराव काळेबाग, सुनील ताटे, विजय पाटील, ॲडव्होकेट शानबाग, ॲडव्होकेट सुभाष पाटील, भीमराव जरग, चंद्रकांत मोरे, नंदकुमार निकम, विनोद गुळवणे, मिलिंद गोरे, सुहास पाटील, रणधीर नाईक, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कडेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका, कडेगाव व पलूस तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, उपसभापती, सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह देशमुख कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, SANGLI जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news.